New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी मशिनरी पुरवण्यासाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे येथील अरविंद कॉटसिन कंपनीची दोन कोटी नव्याण्णव लाख दोन हजार दोनशे रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी लक्ष्मीकांत दगडूलाल मर्दा, राहणार इचलकरंजी, यांनी शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली आहे. या फिर्यादीनुसार पोलिसांनी जयेश बाळकृष्ण नातू, अनघा जयेश नातू व वैशाली राया मांजरेकर, राहणार पणजी गोवा, या तिघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, येथील लक्ष्मीकांत मर्दा यांची अरविंद कॉटसिन इंडिया कंपनी असून ते उद्योजक आहेत. इंडस्ट्रियल इसेन्शियल्स गोव्याचे भागीदार जयेश नातू, त्यांची पत्नी अनघा नातू व वैशाली राया मांजरेकर यांनी मर्दा यांच्याशी संपर्क साधला. यातील वैशाली मांजरेकर या केंद्रीय भांडार गोवा विभागाच्या इन्चार्ज नसतानाही त्या विभागाच्या प्रभारी अधिकारी असल्याचे बनावट लेटर पॅड, व्यावसायिक कार्ड, शिक्का बनवून मशिनरीचे अधिकृत पुरवठादार असल्याचे सांगितले. याद्वारे खोटे शासकीय नोंदणी प्रमाणपत्र देऊन मर्दा यांना तीन हजार लिटर कॅपॅसिटीचे बल्क डायजेस्टरचे पंच्याहत्तर नग आणि त्यासोबत दहा लिटरचे एकशे वीस बॅग्स फ्री मायक्रोब्स मशिनरी जयेश नातू, अनघा नातू यांच्याकडून घेण्यास सांगितले. मशिनरी न देता खोटी बिले आणि ई वे बिल बनवून सप्लाय ऑर्डरप्रमाणे मशिनरी मिळाल्याचे केंद्रीय भांडारचे बनावट कागदपत्रे, शिक्क्याद्वारे कंपनीस चार कोटी चाळीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये मिळवून देतो असे सांगून कंपनीकडून दोन कोटी नव्याण्णव लाख दोन हजार दोनशे रुपये घेतले. मात्र मशिनरी मिळत नसल्याचे उद्योजक मर्दा यांनी फिर्यादीत म्हटले आहे. यानुसार संगनमताने तिघांनी फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.